मेष राशी तुमची गरिबी कधी दूर होणार? या गोष्टी करा, श्रीमंती नक्की येणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. मेष राशीच्या व्यक्तींच्या गरिबीचे कारण, त्यावर उपाय आणि श्रीमंतीचे दिवस कधी येतील याविषयी अधिक सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. 1. मेष राशीचा स्वभाव आणि आर्थिक स्थिती. मेष राशीचा अधिपती ग्रह मंगळ आहे. मंगळ हा ऊर्जेचा, धैर्याचा आणि मेहनतीचा ग्रह आहे. त्यामुळे या राशीचे लोक सहसा मेहनत, धाडसी आणि स्वावलंबी असतात. मात्र त्यांचा उग्र स्वभाव, जलद निर्णय घेण्याची प्रवृत्ती आणि कधीकधी आर्थिक बाबतीत असलेली गफलत यामुळे आर्थिक चढ उतार अनुभवावे लागतात. आर्थिक आव्हाने, पैशांची बचत न होणे, अनावश्यक खर्च करण्याची सवय, चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक किंवा व्यवसायात तोटा, नियोजनाचा अभाव, अशुभ ग्रहस्थितीमुळे संघर्ष किंवा अडथळे. आर्थिक सुधारणा होण्यासाठी स्वभावातील बदल, संयमाने निर्णय घ्या, खर्च आणि गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा, दीर्घकालीन फायदे देणाऱ्या क्षेत्रांमध्ये काम करण्याचा प्रयत्न करा. 2. गरिबी दूर होण्यासाठी उपाय. गरिबी दूर होण्यासाठी ज्योतिषीय उपाय, आध्यात्मिक उपाय आणि वैयक्तिक प्रयत्न एकत्रितपणे उपयोगी ठरतात. ज्योतिषीय उपाय. 1. मंगळ ग्रहाचे उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. मंगळ ग्रहाच्या बलासाठी लाल मुंगा रत्न धारण करा, ज्योतिषाचा सल्ला घेऊनच. मंगळावर सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी गायींना गूळ आणि चारा खाऊ घाला. 2. धनस्थान बळकट करण्यासाठी उपाय. गुरुवारी भगवान विष्णूचे पूजन करा. पिवळ्या रंगाचे वस्त्र, गहू किंवा चणाडाळ दान करा. शुक्राच्या प्रभावासाठी शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीचे पूजन करा. 3. राहू केतूचे उपाय. जर कुंडलीत राहू किंवा केतूमुळे अडथळे येत असतील तर शनिवारच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आणि लोखंडी वस्तू दान करा. मंत्र जप. ओम राहवे नमः किंवा ओम केतवे नमः 108 वेळा करा. आध्यात्मिक उपाय. दररोज महालक्ष्मी स्तोत्र वाचा. कर्जमुक्तीसाठी ऋणविमोचन मंगल स्तोत्र पठण करा. शनी आणि राहूच्या अशुभ परिणामांपासून सुटण्यासाठी शनी देवतेची उपासना करा. वैयक्तिक उपाय. 1. मेहनत आणि संयम. कोणत्याही कामात धैर्य आणि सातत्य ठेवा. थोड्या वेळाने यश मिळते, पण मिळालेली संपत्ती टिकवण्यासाठी धाडस आणि संयम आवश्यक आहे. 2. नवीन कौशले. आपली कौशल्ये सुधारण्याचा प्रयत्न करा. नवे व्यावसायिक संधी शोधा. 3. धनसंचय. अनावश्यक खर्च टाळा. भविष्यासाठी नियोजन करा आणि फिक्स्ड डिपॉझिट किंवा सिप सारख्या योजनांमध्ये गुंतवणूक करा. 3. श्रीमंतीचे दिवस कधी येतील? ग्रहस्थिती आणि महादशांच्या आधारे. 1. मंगळाचा प्रभाव. 2025 ते 2026 दरम्यान मंगळाची शुभ दृष्टी मेष राशीच्या व्यक्तींना धनप्राप्तीची संधी देणार.
जर मंगळ बलवान असेल तर नवी कामे, व्यवसाय किंवा नोकरीतून भरपूर पैसे मिळतील. 2. गुरु ग्रहाचा प्रभाव. 2025 मध्ये गुरुचा शुभ परिणाम असेल. एप्रिल 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना नवी आर्थिक संधी येणार. व्यवसायात विस्तार होणार. 3. शुक्राचा प्रभाव. शुक्र हा ऐश्वर्य, सुखसंपत्ती आणि विलासी जीवनाचा कारक ग्रह आहे. जर शुक्र बलवान असेल तर 2025 ते 2027 दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक यश मिळण्याची शक्यता आहे. श्रीमंतीसाठी अनुकूल वेळा. 2025 ते 2026 मोठ्या आर्थिक चढ उतारानंतर स्थिरता आणि प्रगती होणार. 2027 पासून पुढील काळ व्यवसायात यश, नोकरीत प्रगती आणि आर्थिक स्थैर्य मिळेल. 4. श्रीमंती टिकवण्यासाठी काय करावे? मेहनतीला पर्याय नाही. वेळप्रसंगी आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. उत्पन्नाचा एक भाग गुंतवणुकीसाठी ठेवा. मानसिक शांतता टिकवण्यासाठी नियमित ध्यान करा. आध्यात्मिक उपासनेसोबत प्रत्यक्ष कृतीही महत्त्वाची आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी धैर्य, संयम आणि मेहनतीच्या जोरावर आपले आर्थिक आयुष्य सुधारू शकते. 2024 नंतर परिस्थितीत बदल होण्याची दाट शक्यता आहे. मात्र अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करण्यासाठी योग्य ज्योतिषीय उपाय करणे देखील गरजेचे आहे. श्रीमंती हळूहळू पण नक्की येणार, फक्त योग्य दिशा आणि सातत्य असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.